हॅलो फ्रेंड्स, जंगल फिरायला आलो आहे आज रानभाज्या गोळा करायला. तर आपल्याला मिळालेले एक पानाची भाजी आणि भारंगीची भाजी. मस्तपैकी आज भारंगीच्या भाजीमध्ये कोलिम टाकून बेत आहे आणि एक पानाची भाजी उद्यासाठी आहे. तर एक पानाची भाजी तुम्हाला दाखवतो. दुर्मिळ भाजी आहे, खूप कमी ठिकाणी आढळते. तर माझ्या जागेमध्ये एक भाजीपुरती भाजी मला दरवर्षी मिळते. तर दाखवतो तुम्हाला एक पानाची भाजी कशी असते ती. बघून ठेवा, पान, एक पान. तर मित्रांनो, ही पहा, अशी झुडपामध्ये असते एक पानाची भाजी. ही पाहू शकता, ही याला म्हणतात एक पान. एक पानाची भाजी, काही जण सश्याची कानही म्हणतात बहुतेक याच भाजीला. तर ही आहे एक पानाची भाजी. ही आपल्याला उद्यासाठी आपण काढतोय. ही पहा, एक पान, एक पानाची भाजी. फार दुर्मिळ अशी भाजी आहे, खूप कमी पाहायला मिळते. मी अशी रान फिरत असतो इकडे तिकडे, परंतु फार कमी मिळते मला. मला या माझ्या जागेमध्येच चांगल्या प्रकारे एक दोन टायमाची भाजी पुरती मिळते. तर ही आहे मित्रांनो एक पानाची भाजी. नीट पहा आणि तुम्ही तिचा आस्वाद घ्या. तर मित्रांनो, चला पुन्हा भेटूया. Bye bye.